नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं सकाळपासून दुपारपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे आणि आज मी काही पार्सल ओपन केले तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की आपल्या सगळ्यांसाठी खूप उपयोगाचे असतात. त्यासोबतच आज मी काही नवीन अशी रेसिपी बनवलेली आहे जी बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल, तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. तर आता हे तर माझ्याकडे बऱ्याच दिवसांपासून हे कवठ आलेलं होतं, तर याची मला चटणी बऱ्याच दिवसापासून करायची होती, तर आज वेळ होता म्हणून म्हटलं चला करूया आणि याच निमित्ताने तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ मला शेअर करता येईल. तर चला आता कवठाची चटणी कशी करतात हे आपण बघूया. तर सगळ्यात आधी माझ्याकडे एक ते दोन कवठ होते, पण मी एकाच याची चटणी करायला घेतली, कारण एकाच कवठाची चटणी ही भरपूर दिवस पुरते. चवीला तर ही च चटणी जी आहे ती अगदी भन्नाट लागते, आंबट गोड अशी याची चव असते आणि फ्रीजमध्ये जरी आपण ही ठेवली तरी आठ दहा दिवस आरामात राहते. तर तर त्यासाठी सगळ्यात आधी मी कवठाची जी वरची बाजू आहे ती काढून घेतली. ज्या त्याचे जी बाहेरची बाजू असते ती एकदम कडक असते, तर ती आपल्याला फोडून घ्यायचं असते. नारळापेक्षा थोडं पातळ याचं लेयर असतं, तर आपल्याला फोडायला एकदम सोपं जातं. तर मी एक छोटी त्याची मूठ होती तर त्यांनीच हे कवठ जे आहे ते फोडून घेतलं आणि त्यातला आतला जो गर असतो ते खूप नरम असतं, त्याच्यामध्ये काही बियासुद्धा असतात, तर त्या बिया आपण काढूनसुद्धा घेऊ शकतो, पण एवढ्या बिया काढायचं म्हटलं की त्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे मग बिया न काढता तशासुद्धा आपण त्याची चटणी किंवा इतर काही रेसिपी आपल्याला बनवायची असेल तर ती आपण तशीसुद्धा बनवू शकतो. त्याच्या बिया काही फार कडू किंवा वेगळी त्याची टेस्ट लागत नाही, बियासुद्धा खूप छान लागतात. तर आता मी इथे बिया सगटच सगळं जे आतलं मिश्रण होतं ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी वरून चवीपुरतं मीठ आणि थोडे जिरे जिरे मी आधीच भाजून घेतलेले होते आणि त्यासोबत बारीक केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा, याऐवजी तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता, आपल्या आवडीनुसार आपण तिखट किंवा ठेचा घालू शकतो. आणि त्यानंतर सुद्धा मी घातलेला आहे, कारण हे चवीला थोडं आंबट असतं. तुम्ही नुसतं जरी हे असंच खाल्लं तरी देखील मिठासोबत खूप छान लागतं किंवा याची चटणीसुद्धा खूप भारी लागते. तर सगळं मी याच्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर डबे जे आहे ते व्यवस्थित पुसून रॅकमध्ये ठेवून दिले. आता मला रोज सवय आहे की एखादा डब्बा जर आपण रॅकमधला वापरला तर तो व्यवस्थित पुसूनच मग मी रॅकमध्ये ठेवत असते, जेणेकरून मग ज्यावेळेस आपण महिन्याला किंवा एक ते दोन महिन्यातून जेव्हा किचन क्लिनिंग करतो तर त्यावेळेस डीप क्लीन करायची आपल्याला गरज पडत नाही.
लवकर जे आहे ते किचनमधलं किंवा इतर हॉलमधील जे काही सामान असतं आपलं ते लवकर आवरून होतं. त्यामुळे मी रोज असे डबे जे आहे ते माझा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर व्यवस्थित पुसून ठेवते, जेणेकरून मग आपल्याला महिन्याला डीप क्लीनिंग करायची गरज पडत नाही. तर सगळे भांडे वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित पुसून ठेवते. आणि डब्यावर काय होतं, दरवाजा जो आहे तो रॅकच्या अगदी बाजूला आहे, त्यामुळे हवा येती जाती राहते, तर खूप धूळ उडते. त्यामुळे मग रोज असे डबे जे आहे ते मी स्वयंपाक झाल्यानंतर सगळी कामं जेव्हा आवरून होतात तर तेव्हा अशा प्रकारे पुसून ठेवते, जेणेकरून मग ते स्वच्छ राहतात. त्याच्यावरती धूळ वगैरे जरी बसली तरी असे रोज स्वच्छ करत राहिलो की डबे वगैरे जे आहे किंवा रॅक असेल तर ते स्वच्छ दिसतं. तर सगळे डबे व्यवस्थित पुसून ठेवले आणि तोपर्यंत मी हे काढलेलं जे साहित्य होतं एकत्र ते व्यवस्थित बारीक करून घेतलं. तर बघू शकता याच्यामध्ये मी बियासुद्धा घेतलेल्या आहेत, त्या काही फार कडू लागत नाही, तर खूप छान लागतात. त्यामुळे सगळं मी एकत्रित काढून घेतलं आणि व्यवस्थित बारीक करून घेतलं. बारीकसुद्धा हे लगेच होतं, एक दोन वेळा जरी आपण ते मिक्सरला फिरवलं तर आपल्या आवडीनुसार आपण एकदम बारीकसुद्धा करू शकतो किंवा थोडं जाडसरसुद्धा ठेवू शकतो. त्यानंतर मग ते एका छोट्या काचेच्या बाऊलमध्ये मी काढून घेतली आणि मग गॅस ओटा थोडा घाण झालेला होता तर तो पुसून घेतला. आता मी स्वयंपाक वगैरे केलेला होता तर सगळा गॅस ओटा मी व्यवस्थित आधी पुसून घेतलेला. पण मला सवय आहे की एखादी जरी रेसिपी केली किंवा थोडं जरी काही गॅस ओट्यावरती सांडलेलं असलं तर मी ते असं पुसून घेते, जेणेकरून मग गॅस ओटा जो आहे तो स्वच्छ राहतो. तर अशी सवय कुणाकुणाला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर छानपैकी चटणी वगैरे जी आहे ती माझी करून झालेली होती आणि त्यानंतर सगळा गॅस ओटा जो आहे तो मी परत एकदा पुसून घेतला. चटणीचे जे भांडे होते ते मी घासून घेतले आणि मस्त चटकदार अशी चटणी आंबट गोड जी आहे ती आपली तयार झालेली होती. आता ही चटणी आपल्यासाठी खूप फायदेशीर असते. आपण वर्षातून किमान एकदा तरी ही चटणी खाल्ली पाहिजे किंवा तुम्हाला चटणी नसेल आवडत तर नुसतं मीठ घालून जरी तुम्ही याच्या आतला गर जो आहे तो खाल्ला तरी देखील खूप छान लागते.
श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा.
त्यामुळे एकदा तरी कव्हीट जे आहे ते नुसतं तसं किंवा मग त्याची चटणी करून नक्की खा, खूप छान लागते.
श्री गणेशाय नमः. जय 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 सिद्धमुनी तू तारक भावारणी सुधारक आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा गुरुचरित्र कामधेनू.
चटणी वगैरे बनवून घेतली आणि मग मी नित्यसेवा मला करायची होती ती करायला घेतली.
श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जय जी सिद्धमुनी तू तारक भावारणी सुधारक आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा गुरुचरित्र कामधेनू एकदान धाये माझे मन कांक्षा होतसे अंतकरणू कथामृत एकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्त नोहे अंतकरणी कथामृत संजीवनी आणिक निरोपी दातारा येणे परिस्थितीसी विनवी शिष्य भक्तांची मस्तक ठेवी चरणांची कृपा भाकी तये वेळी शिष्यवचनी एकोण संतोषले सिद्धमुनी सांगता विस्तारून एका श्रोते एक चित्ते एका शिष्य शिखामणी धन धन तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली निश्चय तुझ करिता आम्हाचे चेतन झाले परियेसी गुरुचरित्र ध्यान अध्यांतेसी स्मरण झाले अवधारा भिल्ल.
तर नित्यसेवेमध्ये मी रोज गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय पठण करत असते आणि त्यासोबतच अ अठरावा अध्याय जो आहे तर तो सुद्धा पठण करत असते. गुरुचरित्र ग्रंथामधील हे जे अध्याय आहे तर याचे छोटे छोटे ग्रंथ जे आहे ते आपल्याला केंद्रामध्ये मिळतात. तर मोठा ग्रंथ जो आहे त्याला आपण रोज हात लावू शकत नाही, ते आपल्याला देवाजवळच एखाद्या अशा ठिकाणी ठेवायचं असतं की त्याला रोज रोज कुणाचा हात लागणार नाही. दोन्ही अध्याय मी पठण करून घेतले आणि त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे तर ते मी पठण करायला घेतले.
अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय ती वाढले. द्वादशांती श्रीपाद भट बाळप्पा प्रती कपट कपटयुक्तीने फसो पाहती परी झाले व्यर्थची. स्वयंपाकात करावयाची लज्जा वाटते तयासी तया ते एके समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जाचे सानिध्य गुरु असे जाना निरंतरू ऐसे बोलता सद्गुरु. बाळाप्पा म्हणी समजला सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ तेने तिने सेवेकऱ्याचा नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तिचा. परी कोणे एके दिवशी त्यासे बोलती यतीश्वर घरी जावे तो सत्वर सुखी करावा संसार पुत्रा द्वारा पुत्रा कुशरे असो तो वासावा भक्त सुखा संसार उपभोगित रात्रंदिनी स्वामी श्री स्वामी समर्थ मंत्रजपे अध्यातरे इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचमदशाय गुणः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु.
तर श्री गुरुचरित्र सारामृत पठण केल्यानंतर त्याचे प्रत्येकी तीन अध्याय रोज मी पठण करत असते आणि त्यानंतर मग गणेश पुराण आहे तर त्याच्यामधला रोज एक अध्याय मी पठण करत असते. आपल्या इच्छेनुसार आपण पाच, सात किंवा नऊ अध्यायसुद्धा पठण करू शकतो, पण मी रोज एक एकच अध्याय पठण करत असते.
अध्याय चौथावा. राजा वनवासात जातो. सुत सांगू लागले, राज्याभिषेक सोहळा आटोपल्यावर सोमाकांताने ब्राह्मणांचे यथाविधी पूजन केले व दानधर्म करून हत्ती, घोडे, गायी, जरीची वस्त्रे वगैरे देऊन आपल्या दरबारातील सरदा सरदारांचा व गुणी कलावंतांचा यथोचित सत्कार केला. त्याने आपल्या प्रधानांना कित्येक गावांची जहागिरी दिली. नंतर सोमाकांत वनवासात जायला निघाला. पूर्वजन्मातील संस्काराने कष्टी झालेला तो सोमाकांत वनात निघालेला पाहताच प्रजाजनांना इतके दुःख झाले की तो आपले आपा जो तो आपापले उद्योगधंदे सोडून त्या राजामागून वनात जाण्यास तयार झाला. राजपुत्र हेमकंठाने डोळे भरून आले. तोही आईबापांच्या मागून निघाला. सर्व समवेत राजा आपल्या पत्नीसह चार कोस चालून गेल्यावर एका सरोवराच्या काठावर उभा राहून तो सर्व प्रजाजनांना उद्देशून म्हणाला, प्रजाजन हो, आपण माझ्या अपराधांची क्षमा करावी.
तर हे सगळे अध्याय माझे पठण करून झाले. त्यानंतर मग मी तर देवघरासमोर बसून मी एकच माळ जप करते आणि त्यानंतर ज्या अकरा माळी आपल्याला करायच्या असतात तर त्या त्या जे आहे तर ते मी घरातले कामं आवरताना किंवा मग स्वयंपाक करताना करत असते, जेणेकरून आपला स्वयंपाकसुद्धा होतो आणि अकरा माळीसुद्धा पूर्ण होतात.
आता माझी सगळी सेवा जी आहे सकाळची ती झाली होती, देवपूजा झालेली होती. त्यानंतर मग मी झाडांना पाणी द्यायला गेले, कारण झाडांना एक दोन दिवस झाले पाणी दिलेलं नव्हतं आणि जास्तही पाणी आपण झाडांना दिलं की झाडं जे आहे ते खराब होतात. त्यामुळे मग असं दोन दिवसाआड किंवा तीन दिवसाआड सगळ्या झाडांना मी पाणी देते. तसं तर पाणी झाडांना मी संध्याकाळच्या वेळेला देते, जेणेकरून मग खाली जरी पाणी वाहिलं तर ते सकाळपर्यंत वाळून जातं, कारण सकाळी पाणी दिल्यानंतर ते पुसून घ्यावं लागतं. त्यामुळे मग पाणी जे आहे ते मी रात्रीच देते, जेणेकरून मग अर्ध्यापैकी पाणी जे आहे ते वाळून जातं. सगळ्या झाडांना व्यवस्थित पाणी दिलं. आता नुकतेच एक दोन झाडं जे आहे ते मी नवीन घेतलेले होते, तर त्यामुळे त्याची जरा जास्तच काळजी घेणं चालली होती, कारण आपण एखादी वस्तू नवीन घेतली की त्याची आपण काळजी खू जरा जास्तच घेतो, त्यामुळे त्याची काळजी जरा जास्त चालली होती. आणि असंही नाही, बाकीचीसुद्धा जी झाडं आहेत तर त्यांचीसुद्धा काळजी नीट घेत असते, कारण सगळी झाडं चांगली बहरावी, छान अशी त्यांना पाने फुले यावी असं आपल्याला वाटत असतं. त्यामुळे सगळ्या झाडांची काळजी जी आहे ती आपण घेत असतो. तर बाकीच्या झाडांमध्ये सुद्धा छोटे छोटे रोपं तुम्हाला दिसत असेल तर ही आलेली आहे. ही रोपं कमळासारखी दिसतात जवळून बघितल्यानंतर, तर खूप छान आणि सुंदर अशी ही झाडं जी आहे तर ते माझ्याकडे आहे. आणि त्याचीसुद्धा रोपे जी आहे ती वेगवेगळी मी तयार करत असते दुसऱ्या कुंड्यांमध्ये, कारण याचं छोटंसं असं गार्डन तयार करावं असं मला वाटतं. त्यामुळे मी त्याची एक एक रोपे जी आहे ती वेगवेगळी तयार करते. आणि हे जे गुलाब या बाकीच्या गुलाबसोबत आणि जास्वंदासोबत मी घेतलेलं तर हे बऱ्यापैकी आता खराब झालेलं आहे, वाळून गेलं, कारण जेव्हा आम्ही ते घरी आणलं तर त्यावेळेस त्याची एक काडी तुटलेली होती, त्यामुळे मी ते तसंच लावलं. मला असं वाटलं की ते जगलं तर जगूही शकतं. मी त्याला लसणाचं पाणी आणि कांद्याच्या टरफलाचं पाणीसुद्धा घातलं, पण ते तरीही वाळत चाललेलं आहे. तुम्हाला जर कोणाला माहिती असेल की याची काळजी कशी घेतली म्हणजे आता ते छानपैकी भरेल, तर ते मला नक्की सांगा. ते कधीतरी छानपैकी फुलेल या आशेनेच मी त्या कुंडीमध्ये ते लावलं. रोप जेव्हा मी आणलं होतं तर तेव्हाच त्याची काडी जी आहे ती तुटलेली होती, तरीसुद्धा मी ती त्या कुंडीमध्ये लावली. मला असं वाटलं की रोज पाणी घातल्याने किंवा मग त्याची कटिंग वगैरे केल्याने ते परत येईल, पण आता ते बऱ्यापैकी वाळलेलं आहे, तरी मी त्याला थोडे दिवस ठेवणार आहे आणि नंतर जर खराब झालंच पूर्णपर्यंत पूर्णपैकी ते सगळं वाळून गेलं तर तेव्हा मी ते काढून टाकेल, पण तोपर्यंत मी ते तसंच ठेवणार आहे. तर सगळ्या झाडांना व्यवस्थित पाणी दिलं आणि हा जो मनी प्लांट तुम्हाला दिसतोय तर हा बऱ्यापैकी आता फुललेला आहे. आता हा यापेक्षा जास्तही फुलला असता, पण मी तो छोट्या कुंडीमध्ये ठेवलेला आहे. आता हे गुलाबाचं रोप जर खराब झालं तर याच कुंडीमध्ये हा मनी प्लांट जो आहे तो मी टाकून घेणार आहे, जेणेकरून तो छानपैकी मोठा होईल आणि त्याची पानंसुद्धा खूप मोठे मोठे होतात. तर असा तो कुंडीमध्ये मी लावून घेणार आहे. आणि हे जास्वंदाचं झाड हे तर खूप छान आहे. याला ज्यावेळेस मी घेतलं होतं तर त्याला दहा ते बारा कळ्या होत्या आणि प्रत्येक कळ्या ज्या आहे त्या छान त्याला फुलं येत आहे. फक्त मध्ये असं झालं होतं दोन तीन दिवसाआधी की त्याच्यावरती किडे पडले होते, तर त्यामुळे दोन कळ्या त्याच्या आपोआप तुटून पडल्या, खराब झाल्या. पण आता मी त्याच्यावरती हळद घातली आणि लसणाचं आणि कांद्याचे जे टरफलं असतात त्याचं पाणी करून मी त्याच्यावरती घातलं. तर आता बऱ्यापैकी रोप जे आहे ते छान आहे. तर त्यासाठीच मी त्याला वेगळं ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याच्यावरती काही किडे वगैरे जरी पडले तर ते लगेच दिसतात आणि त्यामुळे बाकीचे झाडंसुद्धा खराब होत नाही. आणि हे जे कुंदाचं झाड आहे तर याला तर रोज दहा बारा फुलांचा का होईना सडा पडतोच. आणि बऱ्याच मोठमोठ्या झाडांचा आपण बघतो की जेव्हा त्या फुलांचा सडा पडतो तर तेव्हा तो आपल्याला तितका आनंद देणारा नसतो जेवढा आपण स्वतः लावलेल्या झाडांचे फुलं एक दोन जरी पडले तरी देखील आपल्याला ते खूप भारी वाटतात. तर ह्या कुंडीमध्येच या झाडाची फुलं जी आहे ती पडत असतात, त्यामुळे एक छोटा गजरा होईल किंवा एखादी छोटी माळ होईल एवढे फुलं या झाडाला येतात, तर ते मला खूप छान वाटतं. तर सगळ्या झाडांना मी पाणी देऊन दिलं आणि त्यानंतर मग एक दोन झाडं राहिलेली होती. केळीचं झाड आहे आणि त्यासोबतच तिचं दुसरं एक झाड आहे, त्यांनासुद्धा मी पाणी घातलं. आणि त्यानंतर मग एक पार्सल आलेलं होतं तर ते मी ओपन करायला घेतलं. तर दोन तीन दिवसांनी हे येणार होतं पण वेळेच्या आधीच आलं, त्यामुळे खूप छान वाटलं. तर ते मी ओपन करायला घेतलं. कुठलंही पार्सल असलं किंवा कुठलीही नवीन वस्तू असली की ती आपण कधी एकदा ओपन करतो आणि कधी एकदा ती वापरतो असं आपल्याला होतं. तर माझंसुद्धा तसंच झालं. मी सगळं पार्सल जे आहे ते काढायला घेतले आणि हे दोन पार्सल आलेले होते, दोन्हीही सेमच होते पण वेगवेगळ्या ठिकाणून मागवलेले होते. तर ते ओपन करायला घेतले आणि पहिलं जे पार्सल काढलं ते तर खूप भारी होतं. जेवढी मला अपेक्षा होती तेवढं ते जड नव्हतं, पण त्याची क्वालिटी खूप छान आहे, त्यामुळे मग मी ते रिटर्न नाही केलं. कारण हे आपण कपडे ठेवायला किंवा छोट्या छोट्या वस्तू असतील त्या ठेवायला आपण हे वस्तू स्टोअर करायला हे वापरू शकतो. त्यामुळे मग मी हे परत न करता ठेवून घेतलं, कारण कपडे आपण याच्यामध्ये आरामात ठेवू शकतो. आपण जे रॅकमध्ये किंवा एखाद्या आपल्या कबडमध्ये जे कपडे ठेवत असतो तर ते खूप कितीही घड्या घालून ठेवल्या तरी देखील ते इकडे तिकडे थोड्याफार प्रमाणात होतातच. त्यामुळे मग ते जर छान छान बॉक्स असले तर त्याच्यामध्ये आपले कपडे आपण व्यवस्थित ठेवू शकतो आणि सगळे कपडे एका लाईनमध्ये व्यवस्थित राहतात आणि दिसतातसुद्धा. त्यामुळे खूप छान आहे. आणि त्याच्यामध्ये जे पॅड आहे मधात टाकलेले तर ते सुद्धा बऱ्यापैकी जाड आहे, थोडेसुद्धा ते वाकत नाही. अगदीच आपण वाकवले तर वाकणारच आहे, पण कपडे ठेवण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे, कारण तसेच कपडे एखाद्या कबडमध्ये ठेवायचे म्हटले की ते एखादा कपडा काढला की बाकीचे कपडेसुद्धा पडतात आणि त्याच्यासुद्धा घड्या मोडल्या जातात. त्यामुळे मग मी पर्याय म्हणून हे छान असे स्टोरेज ऑर्गनायझर जे आहे ते मागवले. तर हे आपण मल्टीपर्पजसाठी वापरू शकतो. तुम्ही याला घरामध्ये, ऑफिसमध्ये किंवा मुलांची स्टो जी स्टडी रूम असते त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. त्यामध्ये आपण खेळणी वगैरे किंवा इतर काही साहित्य ठेवू नाही शकत, कारण समोरून याचा जो स्पेस आहे तर तो पूर्ण ओपन आहे, त्यामुळे ते खालीसुद्धा पडू शकतं. तर त्यामुळे याच्यामध्ये आपण फक्त कपडे वगैरेच ठेवू शकतो. तर मुलांचे कपडेसुद्धा याच्यामध्ये छान फिट होतात, कारण मुलांचे कपडे भरपूर असतात, त्यामुळे ते कपाटामध्ये जरी ठेवले तरी त्यामुळे मुलं घड्या ज्या आहेत त्या नेहमी मोडत असतात. त्यामुळे पर्याय म्हणून मग स्टोरेज बॉक्स जे आहे तर ते मागवले आहे. याच्यामध्ये आपण टी शर्ट वगैरे, पॅन्ट किंवा मग आपल्या साड्यासुद्धा ठेवू शकतो. तर आता याच्यासोबत मी आणखीन एक दुसरं पार्सल घेतलं, तर ते सुद्धा सेम असंच आहे, फक्त कलर आणि थोडी क्वालिटी वेगळी आहे. तर आधीचं जे पार्सल होतं त्याची क्वालिटी थोडी वेगळी आहे, हे त्याच्यापेक्षा खूप जड आहे, कारण कारण ते चार बॉक्सपेक्षा हे खूप जड आणि खूप छान आहे. हे बॉक्स जे आहे तर हे आपण फोल्डसुद्धा करू शकतो आणि वरच्या साईडने याला छानपैकी कवरसुद्धा आपल्याला करता येतं. तर हे दोन मी मागवले होते आणि दोन्हीही खूप छान होते आणि कलर तर एकदम भारी होते, त्यामुळे मला हे खूप आवडले. तर आता याच्यामध्ये मी मुलांचे खेळणे वगैरे किंवा मग त्यांचं जे स्टेशनरीचं सामान असेल ते मी याच्यामध्ये ठेवू शकते. तर खूप छान होते दोन्हीही बॉक्स, मला खूप आवडले. तर तर ही सगळी कामं मी दुपारच्या वेळेमध्ये मग आवरून घेतली. तर असा होता माझा सकाळपासून दुपारपर्यंतचा दिवस. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईप करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.